श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेल्या जयसिंगपूर शहरात पोलीस प्रशासन बेजबाबदारपणे वक्तव्य करत आहे. API Namdev Shinde यांच्याशी संपर्क साधला असता ट्रॅफिक जाम होणारच, मी काय देव नाही, मी त्याला काही करू शकत नाही असे बेजबाबदारपणे वक्तव्य केले.
चौकून चारी बाजून वाहनाचा प्रचंड लोंढा आहे, तिथं होणारच जॅमिंग. आम्ही काय देव नाही त्याच्यामध्ये, कळलं का? चौकून चारी बाजून वाहनाचा प्रचंड लोंढा आहे, तिथं होणारच जॅमिंग. आम्ही काय देव नाही त्याच्यामध्ये, कळलं का?
तर या जयसिंगपूरच्या नगरीस शाहू महाराजांनी जी शिकवण दिली त्याचा विसर पडतो की काय या प्रशासनाला, असं चित्र दिसतंय. My Maharashtra ने काही दिवसापूर्वी क्रांती चौकातील ट्रॅफिकची बातमी केली होती, पण तरीही एकच दिवस वाहतूक प्रशासनाने याची अंमलबजावणी केली व पुन्हा परिस्थिती जैसे थे झाली. नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय हेच खरं.
तर क्रांती चौकात हे असं म्हणजे गाव आहे की इथे जाताना उदगाव बायपास आहे, सांगली आहे, उमरला आहे, शिरोळ बायपास आहे. त्या रोडला कायम अडचणीत म्हणजे अडचण असतात, कायम ट्रॉफिक जाम असते. तिथे कुठलाही ट्रॉफिक म्हणजे दररोज ट्रॉफिक नेमणूक नसत्या आणि आठवड्यात एकदा नाही तर दोनदा एवढ्या ट्रॉफिकवाला इथे येऊन थांबतोय, 1 तास 2 तास, तिथं परत परत जाते. त्याच्या अगोदर एक 2017-18ला मी आमरण उपोषण केलं, ते सई बोरे पाटील मॅडम होत्या तेव्हा आमरण उपोषण केलं. त्यावेळी सुद्धा करतो करतो म्हणजे त्यावेळी सुद्धा हे मार्गी काय लावलं नाही. त्यावेळी सुद्धा सांगली सिग्नल ते चालू करतो, तेही देखील चालू केले नाही. त्यांनी आश्वासनही दिली नगरपालिकेला, त्यांनी असं आव्हान देखील केलं की आम्ही सगळं पार्किंग ते करून तुमचं सगळं समस्या सोडवतो. त्यावेळी आम्हाला पत्र सुद्धा त्यांनी दिलं की या नगरपालिकेला आम्ही हे निवेदन दिले.
त्याचबरोबर ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी My Maharashtra ला या प्रतिक्रिया दिल्या.
क्रांती चौक जो आहे ट्रॅफिक जाम होत आहे, याला नागरिकाकडून आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत की नागरिकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी कायमस्वरूपी ट्रॉफिक हवालदार नसतात आणि पोलीस प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाही.
क्रांती चौकातले जेवढे काही टपऱ्या, चहाचे, पानपट्टी वगैरे जे आहेत, मावा घ्यायला लोक थांबतात रस्त्यावर गाड्या पार्क करून, ते सगळे तिथले काढले पाहिजेत असं माझं मत आहे. आणि तिथं कायमपणे एक ट्रॅफिकचा पाहिजे, कारण तिथून शाळा सुटतात, मुलांची ये जा चालू असते, सकाळपासूनचा तो बिझी रस्ता असतो, बाजूला कोर्ट आहे, कोर्टासमोर सुद्धा लोक अस्ताव्यस्तपणे गाड्या लावतात, त्यामुळे ट्रॅफिक परत जाम होतं तिथं. याच्यावर सगळे नियंत्रण आणण्यासाठी तिथं एक ट्रॅफिक हवालदार म्हणजे ट्रॅफिकचा पोलीस तिथं कायमपणे पाहिजे अशी माझी मागणी आहे.
पण याच शहरात आता प्रशासनाची अरेरावीची भाषा चालते, हे दुर्दैव म्हणावं लागेल.
हॅलो.
बोला.
शिंदे साहेब नमस्कार, मी My Maharashtra चॅनलमधून बोलतोय.
हो बोला.
हां साहेब, आपल्या क्रांती चौक जयसिंगपूर मधल्या क्रांती चौकामध्ये ट्रॉफिकचं नियोजन नाही आहे.
बर
परवा आमच्या चॅनलला आम्ही बातमी पण लावली होती, त्याच्यानंतर एक दिवस ट्रॉफिक हवालदार तिथं थांबले, त्यांनी एक दिवस पूर्ण थांबून त्याच्यावरती नियंत्रण आणायचा प्रयत्न केला, पण परत दुसऱ्या दिवसानंतर परत जैसी ती स्थिती आहे.
बर बर
काय प्रकार आहे
बर. तुम्हाला जे वाटतंय तोच प्रकार आहे.
हा?
तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आम्हाला काय वाटतं हेच तुम्हाला विचारला फोन केलाय की तुमच्याकडे माणसं कमी आहेत काय, तिथं काय नियोजन होत नाही काय, कोणी सांगतंय की बाबा करू नये म्हणून, असं काय आहे का?
असं कोणी सांगतंय का करू नये म्हणून?
हा, मग तुम्हाला विचारतोय काय काय आहे असं?
चारी बाजूला रस्ते आहेत, चौक आहे, चौकात होणारच ना ट्रॅफिक जाम आहे.
चौक आहे, चौकामध्ये एवढा मोठा चौक आहे, त्याच्यामध्ये सांगली रोड कोल्हापूर येणारे जाणारे लोक आहेत, बराच ऍक्सिडेंट प्रकार तिथं घडतात देखील.
बर, बरोबर आहे.
असं असताना आपला तिथं एक प्रशासनाचा अधिकारी असावा असं वाटत नाही काय?
वाटतंय की
मग त्याच्यावर उपाययोजना का होत नाहीत बरं? काय अडचण
आपण सांगा त्या पद्धतीनं करूया.
नाही? मी काय सांगणार साहेब,
बर, आम्ही केल्यात, आमच्या पद्धतीने केलेल्या आहेत उपाययोजना.
मी काय सांगणार? मग आता तिथं माणूस नसतोय ही उपाययोजना झाली काय? तिथं माणूस दिवसभर नसतोय या नागरिकांच्या मागण्या आहेत.
बर, बरोबर आहे.
हा, आणि या नागरिकांच्या मागण्या त्यांनी आमच्या चॅनल समोर दिलेल्या आहेत, प्रतिक्रिया आमच्या दिलेल्या आहेत, आणि म्हणून तुम्हाला साहेब फोन लावलाय आम्ही.
बरं बरं, चालेल चालेल, करू, भरती करू. माणसं जरा कमी आहेत, भरती झाल्यावर देतो तिथं. आणि ते अधिकार मला नाहीत सध्या तरी भरती करायचे.
मग तोपर्यंत बरं, आपल्याकडे काय आपली कोणती पोस्ट आहे सर?
EP आहे.
AP आहे. बरं, आपल्याकडं तो अधिकार नाही आहे का तिथं एखादा माणूस लावणं, किंवा तुम्हाला माणसं, तुमच्याकडे माणसं नसतील तर तुम्ही तर सांगा की आमच्याकडे माणसं नाही आहेत.
होय.
नेमकी अडचण काय आहे की बाबा तुमच्याकडे माणसं नसतील तिथं हवालदार बाबा आमच्याकडे प्रशासनावरनं आमच्याकडे माणसं दिली नाहीत म्हणून आम्ही तिथं माणसं लावलेली नाही आहेत, असा काय तिथं प्रश्न असेल तर सांगा.
माणसं आहेत आम्ही.
कारण जयसिंगपूर शहरामध्ये बघितलं तर 2 ते 3 ठिकाणी ट्रॉफिक हवालदार असतात, त्यापैकी एक महत्वाचा तो क्रांती चौक आहे आणि त्या चौकामध्ये असणं हे गरजेचं आहे.
बर, बरोबर आहे. हो हो,
तुम्हाला देखील स्वतःला वाटत असेल की बाबा या क्रांती चौकमध्ये इतकं असताना एखादी घटना होऊ नये, कारण कुठल्याही अधिकाऱ्याला असं वाटत नसते की एखादी अनुचित घटना घडू नये, तुम्हालाही वाटत असणार.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
मग त्याचे देखील तुम्ही प्रयत्न देखील केले असाल, पण काय प्रयत्नात नेमकं कमी पडायला लागले
थोडंसं येऊन लोकात मिसळून विचारा काय प्रयत्न केले तर काय केलेलं आहे ते, पूर्वी काय होतं आणि आता काय आहे.
आता साहेब कसं आहे माहिती काय साहेब, कसं आहे माहिती काय, त्या क्रांती चौकमध्ये काही दुकान आहेत, त्या दुकानांच्या मध्ये CCTV कॅमेरे पण आहेत.
हा, बर,
म्हणजे असं नाही की बाबा आमचा कॅमेरामन 5 मिनिटं तिथे येऊन फुटेज घेऊन गेला तर तिथल्या आजूबाजूच्या दुकानात देखील CCTV फुटेजच्या कॅमेरा आहेत, त्या कॅमेऱ्यामध्ये असं देखील दिसतंय की तिथं दिवस दिवसभर ट्रॅफिक हवालदार नसतात.
बरोबर.
तुम्ही प्रयत्न केले असतील, 100% प्रयत्न केले असतील, त्याबद्दल आम्हाला तुमच्यावर कोणताही आरोप नाही, त्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही.
होय होय, होय,
पण नागरिकांची मागणी आहे की तो ट्रॅफिक हवालदार हे दिवसभर तिथं असायला पाहिजे,
बरोबर आहे. शेवटी तो माणूस आहे.
जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही.
तुम्ही जसे माणूस आहात ना, तुम्हाला जसा संडास, लघवी, झोप पाहिजे तसा तो पण शेवटी माणूस आहे पोलीस.
बर, नाही साहजिकच आहे साहेब.
हा, तर त्याच्यात ते सोडून त्याच्यात तिथं असतो तो.
बरं, असं तुम्हाला एक 2-3 तासाचे त्या चौकामधली जर फुटेज दिली,
होय,
हां, तुमच्या तिथल्या चौकातच तुम्ही तिथं जे दुकान आहेत ना त्या दुकानात कुठेही CCTV footage चौकात आहे त्याच्याकडे जर घेतला तर 3-3 तास तर तिथं माणूस नसतोय असे दिसतात.
बर,
आम्हाला काय गरज पडली साहेब तुमच्यावर आरोप करायचा?
नाही, बरोबर आहे. चौकून चारी बाजून वाहनाचा प्रचंड लोंढा आहे, तिथं होणारच जॅमिंग. आम्ही काय देव नाही त्याच्यामध्ये, कळलं का?
बर, त्याच्यात ते ट्रॅफिक जाम होणारच, त्याला काय तुम्ही करू शकत नाही.
होणार होणार होणार.
बर, त्याला तुम्ही नियोजन करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.
हो हो हो.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेले शहर म्हणून जयसिंगपूरचे नाव लौकिक आहे. जयसिंगपूर शहर श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या वडिलांच्या नावे वसवलेले हे शहर रत्नागिरी नागपूर या राज्य महामार्गावर असून कोल्हापूर सांगली या दोन जिल्ह्याला जोडणारे शहर म्हणून देखील ओळखले जाते. हे शहर तंबाखू, मिरची, गुळ व्यापारासाठी देखील प्रसिद्ध आहे. या शहराच्या मध्ये सेंटरला ST stand असून काही अंतरावर नगरपालिका व इतर महाविद्यालय देखील आहेत. एखादा जीव जाईपर्यंत प्रशासन वाट बघणार की काय असा सवाल प्रवासी व नागरिकातून होत आहे. त्यात आज जयसिंगपूरचे API यांच्याशी संपर्क साधून ट्रॅफिकच्या समस्येबाबत विचारले असता प्रशासनानेच हात वर केल्यावर नागरिकांनी विचारायची कुणाला? या बेजबाबदार वक्तव्यामुळे आता नागरिकांनी कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न पडलेला आहे. तर याबाबत वरिष्ठ अधिकारी दखल घेणार काय? क्रांती चौक वाहतूक नियंत्रण कक्षात येणार काय? क्रांती चौक वाहतूक समस्येपासून मुक्त होणार का? हा प्रश्नही येथील नागरिकांना पडलेला दिसतोय. आपण पाहताय My Maharashtra.